बावीस मे दोन हजार नऊ त्या दरम्यान मी माझ्या एका मित्राचं काम होतं, यशदामध्ये माझा एक मित्र आहे, तो पी एच डी त्यावेळेस करत होता आणि संशोधनाच्यासाठी आम्ही दैनिक एकमतला आम्ही त्यावेळेस गेलो होतो, थोडासा वेळ होता. मग बसला बसला मला तिथं लक्षात आलं की साहेबांचा वाढदिवस सव्वीस मे रोजी आहे, दोन हजार नऊचा विषय. मग मी दोन पानं घेतले आणि मी जाग्यावरती लेख लिहिला आणि तो लेख लिहून तसाच कच्चा लेख थोडंसं मध्ये ओव्हरराईट झालं होतं, मी ते लेख संबंधित संपादक त्यावेळेस कोळगे साहेब त्यांच्याकडे दिला आणि मी पुन्हा बघितलं पण नाही की माझा लेख आला की नाही. मला नंतर म्हणजे मी त्यावेळेस आपल्या कॉलेजवरतीच लेक्चर म्हणून होतो, तर मला आमच्या प्राचार्याने सांगितलं की अहो म्हणले पाटील तुम्ही लिहिलेला लेख आला म्हणले ह्याच्यामध्ये. आणि मला एक त्यावेळेस वाटलं की आपण एका साध्या कागदावरती आपल्या भावना उतरवल्या, त्याच्यामध्ये कुठं कुठं ओव्हरराईट पण झालं होतं, ते त्या संबंधित संपादकांनी ते पेपरमध्ये घेतलं आणि ते छापून आणलं. तेव्हापासून मला एक लक्षात आलं की आपण व्यक्त व्हायला पाहिजे, आपण आपले जे भावना आहे आपण मनमोकळ्या केल्या पाहिजे. आणि तिथपासनं म्हणजे जे पहिल्यांदा जर मला कोणी सोशल स्टँड दिला असेल तर ते दैनिक एकमतने दिला, त्याबद्दल मी एकमतच्या मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यानंतर येणाऱ्या काळामध्ये मी मग नंतरनं सामाजिक कार्यकर्ता म्हणून बाललैंगिक शोषणाच्या विषयावरती मी चौदा नोव्हेंबरला लेख लिहिले, ते पण छापून आले. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन आठ सप्टेंबर त्यानिमित्तही लेख लिहिले, तेही आले. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे लेख लिहित गेलो, लेख येत गेले. आणि मला वाटतं की हे मी एक उदाहरण असेल, असे कितीतरी मुलं आहेत, कितीतरी तरुण आहेत, कितीतरी युवती आहेत की ज्यांना एक व्यासपीठ मिळवून देण्याचं काम हे दैनिक एकमतनं केलं. त्याबद्दल दैनिक एकमतचे लाख लाख आम्ही आभार व्यक्त करतो.